मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. शिवसेनेचे श्री रवींद्र देवरे आणि सौ रोहिणी देवरे यांच्या सेवाभावी कार्यामुळे शालेय शिक्षण मंत्री तथा शिवसेनेचे ज्येष्ठ नेते नामदार दादा भुसे भारावले. शिवसेना पक्षाचे श्री रवींद्र देवरे आणि सौ रोहिणी देवरे यांनी सातपूर विभागामध्ये महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी अत्यंत तळमळीने काम केले आहे. तब्बल आठ हजारहून अधिक महिलांचे लाडकी बहीण योजनेसाठी त्यांनी फॉर्म भरले आणि या महिलांना दरमहा या योजनेचा लाभ मिळत आहे. याशिवाय महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम कामगारांसाठीच्या आणि विविध योजनांसाठीही श्री रवींद्र देवरे आणि सौ रोहिणी देवरे यांची धडपड सुरू आहे. या कामामुळे भारावलेले शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तथा शालेय शिक्षण मंत्री श्री दादा भुसे यांनी रवींद्र देवरे यांचे कौतुक केले आणि यापेक्षा मोठी जबाबदारी तुमच्यावर सोपवण्यात येईल असे यावेळी सांगितले.
सन्माननीय रवींद्रजी देवरे शिवसेना कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित शिवसेनेचे सन्माननीय सचिव रामजी रेपाळे साहेब, माननीय विजयजी करंजकर आप्पासाहेब, माननीय बोरस्तेजी, माननीय बंटीजी, आपल्या या भागातील सन्माननीय नगरसेविकाताई, या भागातील सर्व ज्येष्ठ मंडळी, शिवसेना, युवासेना, महिला आघाडीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं की शासनाच्या अनेक योजना असतात, परंतु त्या योजनांचा लाभ तळागाळाच्या सामान्य पात्र लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणं यासाठीची जी प्रक्रिया असते, मग त्यामध्ये त्या कागदपत्राची पूर्तता करणं, त्या विहित पद्धतीने ते कागदपत्र संबंधित अधिकाऱ्यांच्या पर्यंत पोहोचवणं आणि मग त्या योजनेचा लाभ त्या लाभार्थ्यापर्यंत मिळवून देणं, खऱ्या अर्थाने हे अतिशय कष्टाचं आणि पुण्याचं काम असतं. मला वाटतं आता जी माहिती आम्हाला गाडीमध्ये पण येताना अजयजी सांगत होते, करंजकर आप्पा आम्ही बोलत होतो, रवी भाऊ तुम्हाला तुम्ही आता सातपूरमध्ये तर भरपूर काम केलेलं आहे, अनेक लाभार्थ्यांना लाभ मिळवून दिलेला आहे, परंतु आता सातपूर पुरतं मर्यादित न राहता संपूर्ण नाशिक शहरामध्ये तुम्हाला ही जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारायची आहे.
तुम्ही जसं आता सांगितलं, महिला बचत गटाची निर्मिती करणं, कामगारांच्या संबंधित ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ मिळवून देणं, अगदी कुटुंबामध्ये जर कन्यारत्न प्राप्त झालं त्याच्याही कागदपत्रांची पूर्तता केली की त्या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळू शकतो. आणि म्हणून अनेक योजनेचा लाभ त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून या परिसरातल्या हजारो लोकांना तुम्ही मिळवून दिला. खऱ्या अर्थाने हे आशीर्वादाचं काम असतं. रेपाळे साहेब, माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला लाखाच्या पुढे जो मतांचा लीड मिळाला त्यामध्ये अशा लाभार्थ्यांचे मोठे आशीर्वाद त्या ठिकाणी माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला मिळालेले आहेत. आणि म्हणून मला वाटतं की याच्यामध्ये रवी भाऊ तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून आमच्या रोहिणी ताईंचा पण मोलाचा वाटा आहे. तुम्हा सर्व कुटुंबाला मी शिवसेना परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि मला वाटतं की या या भागामध्ये तर आपण मोठं काम केलेलंच आहे, परंतु तुमच्या माध्यमातून एक कार्यशाळा आपण सर्व पदाधिकाऱ्यांना पण त्या ठिकाणी घेऊ आणि प्रत्येक भागामध्ये अशा पद्धतीने योजनांचा लाभ त्या त्या भागातल्या पात्र लाभार्थ्यांना मिळवून देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांना त्या ठिकाणी निश्चितपणे करावं लागेल. आणि अजयजी, सातपूर भागामध्ये आमच्या खानदेशवासी पण मोठ्या प्रमाणात आहेत, बरोबर आहे ना? आणि आता आपला खानदेशवर जास्त जबाबदारीची आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्यावर फार मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या भगव्या झेंड्याची जबाबदारी आपल्याला पूर्ण शक्तीनिशी त्या ठिकाणी पार पाडायची आहे. आणि म्हणून रोजीरोटीच्यासाठी व्यवसायाच्या निमित्ताने खानदेशचे अनेक नागरिक या भागामध्ये स्थायिक आहेत, त्यांचाही कार्यभार त्या ठिकाणी चालत असतो आणि तुमचं सर्वांचं सहकार्य त्या ठिकाणी निश्चितपणे या सर्वांना त्या ठिकाणी आहे. म्हणून परत एकदा मी आपल्या कार्यालयाला या ठिकाणी शुभेच्छा देतो.
रवींद्र देवरे आणि रोहिणी देवरे या दोघांपैकी एक प्रभाग क्रमांक दहामधून शिवसेनेतर्फे इच्छुक आहेत. त्यानिमित्ताने रवींद्र देवरे आणि रोहिणी देवरे यांनी आपल्या जनसंपर्क कार्यालय सुरू केले आहे. या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिक्षणमंत्री दादा भुसे आणि शिवसेनेचे सचिव राम रेपाळे,
संपर्क प्रमुख विजय करंजकर.
ज्येष्ठ नेते अजय बोरस्ते,
शहराध्यक्ष बंटी तिदमे,
यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमास माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, माजी नगरसेविका पल्लवी स्वप्नील पाटील, युवा नेते विक्रम अण्णा नागरे, दीपक मौले,
निवृत्ती इंगोले, धीरजभाऊ शेळके,
अरुण घुगे, कल्पेश कांडेकर, अनिल माळी
संजय गायकवाड, संदीप भालेराव, दीपक नागरे.
आणि परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय व्यासपीठ या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आदरणीय शिक्षणमंत्री दादा भुसे साहेब, सचिव रामजी रेपाळे साहेब, विजयप्पा करंजकर, अजयदादा बोरस्ते, बंटीजी तिब्बे, व्यासपीठावरती असलेले सर्व मान्यवर या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात.
हात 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 मागे जरा.
आम्हाला खूप तुमच्यामुळे ऊर्जा मिळालेली आहे. आम्ही या ऑफिसमधून दादा आतापर्यंत बांधकाम कामगारांचे तीन हजार फॉर्म आम्ही भरलेले आहेत. तसेच बाल संगोपन योजना शालेय शालेय विद्यार्थ्यांसाठी आम्ही दोनशे बहात्तर विद्यार्थी शोधून त्यांना अडीच हजार रुपये मिळवून दिले. तसेच या ठिकाणी आधार कार्ड, पॅन कार्ड, बांधकाम, घरेलू महिला कामगार, इतर सर्व योजना आम्ही नागरिकांसाठी उपलब्ध करून दिल्या. दादा, कुठेतरी आपण बोललो होता, आपलं काम दिसलं पाहिजे, आपल्या कामाचा आवाज झाला पाहिजे. आपले शब्द ऐकून आम्ही या ठिकाणी कार्यालय सुरू केलं आणि रोज या ठिकाणी पाचशे लोक असतात. कुठल्या ना कुठल्या योजनेमार्फत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचत आहोत. सभासद फॉर्म पाच हजार भरले गेलेत आमचे. आणि दादासाहेब, आपण जर आशीर्वाद दिलात इथून पुढे असेच आम्ही कामं करत राहू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आणि नाशिक शहरामध्ये, ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये खरोखरच भगवं वातावरण तयार झालेलं आहे. आणि आता रवी देवरे यांचं काम बघितल्यानंतर सगळ्यांनी याचं अनुकरण केलं पाहिजे की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, जो आपल्याला वंदनीय शिवसेना प्रमुखांनी मूलमंत्र दिला त्याचं खरोखर पालन ह्या कार्यालयाच्या माध्यमातून होतंय. म्हणून रवी आणि त्यांच्या सौभाग्यवती या दोघांचंही कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. असंच जर प्रत्येक प्रभागामध्ये शिवसेनेच्या नगरसेवक असतील, शाखा प्रमुख असतील, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख असंच आपण काम केल्यानंतर बरोबर त्याचं पालन केलं आणि जनतेची सेवा केली तर येणाऱ्या नाशिक महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, याची मला पूर्णपणे खात्री आहे.
पाहिजे होतं. आणि शिवसेनेचे सचिव माननीय रामभाऊ शेळमाळे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेले आहे. मी सातपुतेंच्या यांचं स्वागत करतो. आणि या ठिकाणी आपण या मान्यवरांचा सत्कार करण्या अगोदर या ठिकाणी सातपूरमध्ये
शिवसेनेच्या वतीने, सातपूरकरांच्या वतीने दादा आम्ही तुमचं सहर्ष स्वागत करीत आहोत. टाळ्या वाजवायच्या जोरात. या ठिकाणी आपल्या विविध योजना, सरकारी योजना ज्यांनी सामान्य माणसापर्यंत.
जंग अभी खत्म नहीं हुई है, शुरू हुई है और ये तब तक खत्म नहीं होगी जब तक मराठी मानुस को सम्मान नहीं मिलेगा. मैं अगर अकेला भी रह गया ना, तो लाखों लोगों को इकट्ठा करने की ताकत आज जगदम्बे ने मुझे दी है.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.